समर्पित सेवेचा सर्वांगसुंदर प्रवास. मनोज बागुल बनले रोटरी क्लबचे अध्यक्ष. इवलस रोपटं ज्यावेळी आकाशाकडे झेपावत वटवृक्ष होण्याचं स्वप्न पाहतं, तो क्षण शहापूर तालुक्यातील उद्योजक मनोज बागुल काल परवा जगत असतील. दोन दिवसांपूर्वी rotary club Shahapur central awesome वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या अध्यक्षपदी मनोज बागुल यांची निवड हॉटेल साई मल्हार येथे पार पडलेल्या पदग्रहण सोहळ्यात डिस्ट्रिक्ट गव्हर्नर दिनेश मेहता यांच्या उपस्थितीत करण्यात आली. वडील प्राथमिक शिक्षक असल्याने त्यांना शिक्षणाची आवड जन्मजातच होती. मुंबईच्या नामांकित सोमय्या कॉलेजमधून त्यांनी एम बी ए पदवी पूर्ण केली. मात्र सामाजिक कार्याची आवड असल्याने नोकरी न करता सामाजिक कार्यात स्वतःला झोकून दिलं. भारतीय विद्यार्थी सेनेचा तालुका प्रमुख, आटगाव ग्रामपंचायतीचे सरपंच ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपतालुका पदावर ते आजही विराजमान आहेत. या सगळ्या तीस वर्षांच्या कालावधीत त्यांनी अनेक सामाजिक, शैक्षणिक आणि समाज उपयोगी उपक्रम राबविले आहेत. शहापूर तालुक्यामध्ये अनेक वर्षांपासून रोटरी क्लब निरपेक्ष भावनेने विविध उपक्रम राबवत असते. यावर्षी मनोज बागुल सारख्या हरहुन्नरी, सेवाभावी आणि सुविद्य व्यक्तिमत्वास हे पद बहाल केल्याने त्यांच्या कार्यास निश्चितच गती मिळेल. या पदग्रहण सोहळ्यावेळी assistant governor Jagdish Mhatre, district secretary Harishchandra Bhoir, माजी आमदार पांडुरंग बरोरा, रोटरियन जगदीश वारघडे, योगेश मडके, संदीप भस्कर, निलेश काठोळे, राजेंद्र बांगर, अनिल मानिवडे, संतोष निचिते, सुभाष वेखंडे, दीपक भांगरत, डॉक्टर कल्पेश तारमळे, डॉक्टर विजय घोडविंदे, राहुल निमसे आदी मान्यवर उपस्थित होते.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.